हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. तर मी सध्या टेरेसवर आलेली आहे. खूप गार वारं सुटलं आहे, पण सपोज माझ्या कानात कापूस तर आहेच. आणि मी म्हटलं थोडंसं एक 2 मिनटासाठी एक ब्लॉग बनवावा. तर तुम्ही बघू शकता हे अशोकाची झाडं आहेत आणि म्हणजे खूप झाडं आहेत. तिथे लाल कलरचं पण अशोकाचं झाड आहे आणि इकडे दिसते तुम्हाला, म्हणजे खूप सारी झाडं आहेत इकडे, बरेच आहेत. रामफळ आहे इकडे, पेरूचं झाड आहे. हे बघा, पेरूचं झाड तर खूप मोठं आहे. आणि इकडे जे आहे ते शंकरेश्वराचे, म्हणजे ते त्याचं शंकराला फुलं वाहिली जातात, त्याचं एक झाड आहे. तर अशी झाडं खूप कमी बघायला मिळतात, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आणि रामफळीचं आहे झाड, बरीच खूप झाडं आहेत इथे. तर आमच्या हे घरमालकाचं घर आहे, मी त्यांच्या टॅरिसवर आहे. तर खूप छान वाटतंय मला. आणि प्रथम सगळ्यांना एक प्लीज सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता मी थोडीशी मोटिवेट स्वतःला करून घेते आहे की मला खरंच कुठंतरी यश मिळवायचं आहे, त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. हे जे मंदिर आहे गणपतीचं बाहेर, गणपतीच्या मंदिराचा तो कळश आहे. तर मैत्रिणींनो प्लीज सपोर्ट करा. आणि मी जास्त वेळ नाही थांबणार आहे, कारण की असं बोलतात जास्त वाऱ्यामध्ये बाळातीन बाईनं फिरायचं नसतं. तर बाकी सांगायचं झालं तर खूप गार वारं सुटलं आहे. आणि तुम्ही कुठून आहात हे मला प्लीज ह्याच्यामध्ये कळवा. तुम्ही कुठून आहात? मी सातारमधून आहे. तर तुम्ही कुठून आहात हे एक नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर शिजर झालं आहे माझं, तर थोडंसं माझं पोट दिसतंय नॉर्मली, मी पोट बांधते. तर चलो बाय, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.